नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. सिंधुदुर्गातील फोंडाघाट चेकपोस्टवर दहा लाखांची रोकड जप्त. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रोकड मिळाल्याने कणकवलीसह सिंधुदुर्गात एकच खळबळ. पेणमधील आर डी सी सी बँकेच्या एटीएममध्ये वेगवेगळे कार्ड वापरून दहा हजारांचा अपहार. उत्तर प्रदेशातील दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. महाड चवदार तळ्याच्या स्वच्छतेबाबत शासन उदासीन, ठोस उपाययोजना न झाल्यास आत्मदहन करणार, पत्रकार मनोज खांबे यांचा इशारा. कोकणात ग्रामदेवतांच्या पालख्या भक्तांच्या भेटीसाठी रवाना. लांजातील श्रीदेव रवळनाथ आणि जुगाई देवीची पालखी रत्नागिरी शहरात सहा दिवस असणार. आणि I P एलचा रणसंग्राम बावीस मार्च पासून सुरू होणार. मुंबई इंडियन्सचा ताफा अलिबागमधील रेडिसन रिसॉर्टमध्ये विश्रांतीसाठी दाखल. आता पाहूया सविस्तर वृत्त. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर फोंडाघाट चेकपोस्ट येथे स्थिर सर्वेक्षण पथकाने तपासणी दरम्यान दहा लाखाची रोख रक्कम व चारचाकी कार जप्त केली आहे. ही कारवाई मंगळवारी सकाळच्या सुमारास करण्यात आली आहे. या घटनेमुळे कणकवलीसह सिंधुदुर्गात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूरहून गोव्याच्या दिशेने जात असणाऱ्या चारचाकी कारमध्ये दहा लाखाची रक्कम आढळून आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी कणकवली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समशेर तडवी यांनी पुढील कार्यवाहीकरता एस एस टी पथक प्रमुख विश्वास राणे यांच्या ताब्यात दिली आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे पुढील कारवाई होणार आहे. यावेळी एस एस टी विभागाचे अधिकारी विश्वास राणे बाणे, कणकवली पोलीस निरीक्षक समशेर तडवी, पोलीस उपनिरीक्षक शरद देठे, पोलीस हवालदार Mangesh Bavdane, police constable Sachin Mane, police constable Kiran Methe यावेळी उपस्थित होते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sindhudurg जिल्ह्यातील ही पहिलीच मोठी कारवाई मानली जाते. पोलीस व स्थिर सर्वेक्षण पथकाने ही रक्कम ताब्यात घेतली आहे. मात्र ही एवढी मोठी रक्कम सिंधुदुर्गात का आणण्यात आली, कोणी आणली, कुठे घेऊन जाण्यात येत होती याची कसून तपासणी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यानंतर हे प्रकरण आयकर विभागाकडे तपासणीकरता देण्यात असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून देण्यात आली आहे.
पेण शहरातील बाजारपेठेत असलेल्या आर डी सी सी बँकेच्या एटीएममध्ये वेगवेगळ्या बँकेच्या कार्डचा वापर करून दहा हजार रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी उत्तर प्रदेशातील दोन आरोपी पकडण्यात पेण पोलिसांना यश आलंय. या घटनेबाबत पेण पोलीस ठाण्यात दोन आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी मिलिंद सुधाकर पाटील, वय वर्ष बेचाळीस, नोकरी आर डी सी सी bank Pen शाखा यांनी पेण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार आर डी सी सी बँकेच्या एटीएममध्ये वेगवेगळ्या बँकेच्या एटीएमच्या सहाय्याने छेडछाड करून दहा हजाराच्या रकमेचा अपहार उत्तर प्रदेश येथे राहणाऱ्या दोन आरोपींनी केला असून अजय बळवंत सिंग व नितीन फत्तू सिंग असे आरोपींची नावं असून पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे करत आहेत. ऐतिहासिक महाड चवदार तळ्यावर गेली वीस वर्षांहून अधिक काळात विविध राजकीय पक्षांनी केवळ राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी चवदार तळ्याचा वापर केला, त्यामुळे आजही चवदार तळ्याचा विकास झालेला नाही. चवदार तळ्याच्या एकूणच देखभाल दुरुस्तीबाबत प्रशासन देखील उदासीन असल्याचा आरोप करून सोळा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत ही कामे पूर्ण झाली नाहीत तर दोन हजार सव्वीस मध्ये आत्मदहन करू असा इशारा पत्रकार मनोज खांबे यांनी दिलाय.
सत्याग्रहाचा वर्धापन दिन आला की अनेक जण घोषणांचा पाऊस पाडतात, मात्र प्रत्यक्षात त्या चवदार तळ्याच्या सौंदर्यकरणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतं आणि त्या स्वच्छ पाणी करण्याकडे पण पूर्णपणे दुर्लक्ष होतं. माझी प्रमुख मागणी आहे की चवदार तळ्याचं पूर्ण पाण्याचं स्वच्छ करण्याचं काम हे अमृतसरच्या सुवर्ण मंदिराच्या धर्तीवर व्हावं, ही मागणी याआधी स्वर्गवासी आमदार माणिकराव जगताप यांनी सुद्धा केली होती, तीच मागणी मी पुन्हा करत आहे. शिवाय चवदार तळ्याचं जे आधीचं सौंदर्यीकरण होतं त्या सौंदर्यीकरण आता जुनं झालंय, त्याच्या पार्श्वभूमीवर आता पुन्हा नव्याने अत्याधुनिक पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने सौंदर्यीकरण व्हावं ही एक मागणी आहे. शिवाय माझी मागणी आहे की एक दोन हजार सत्तावीस रोजी चवदार तळे सत्याग्रहाचा शतक महोत्सवी वर्ष आहे, ते शतक महोत्सवी वर्ष हे शासनाने साजरं साजरं करावं अशी ही माझी मागणी आहे. आणि ह्या जर मागण्या माझ्या मान्य झाल्या नाही तर वीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी मी चवदार तळे येथे माझं आत्मदहन करेन.
तालुका विधी सेवा समिती, वकील संघ व पंचायत समिती चिपळूण यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांमध्ये कायदेविषयक जागरूकता निर्माण करण्यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जोपर्यंत समाजातील सर्व स्तरांवरील महिलांमध्ये महिला कायदेविषयक जागरूकता होणार नाही तोपर्यंत विविध संरक्षण यंत्रणांना त्यांना सहजरित्या मदत करणे शक्य होणार नाही.
त्यासाठी महिलांनी त्यांच्या हक्काबद्दल जागरूक राहणे ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन चिपळूण जिल्हा न्यायाधीश डॉक्टर अनिता नेवसे यांनी केलंय. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या व अध्यक्ष जिल्हा न्यायाधीश डॉक्टर नेवसे यांनी उपस्थित अंगणवाडी सेविका व आशा सेविकांना आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून का साजरा केला जातो याची ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगितली. यावेळी तालुका विधी सेवा समिती चिपळूण यांच्यातर्फे कायद्याची ओळख या पुस्तिकेचे वाटप करण्यात आले. वकील संघाच्या उपाध्यक्ष ॲडव्होकेट नयना पवार, ॲडव्होकेट मोहिते व संरक्षण अधिकारी जाधव, गटविकास अधिकारी घाडगे यांनी यावेळी महिलांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी अंगणवाडी सेविका, आशा सेविका, पंचायत समितीच्या महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सिंधुदुर्गातील चिपी एअरपोर्ट कात टाकत असून या विमानतळावरून आता बँगलोर सेवा सुरू करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग विमानतळावरून फ्लाय एक्क्याण्णव ही विमान कंपनी पहिल्या टप्प्यात हैदराबाद व बंगळूर अशी सेवा सुरू करणार आहे. त्यातील बंगळूर सेवेचा शुभारंभ करण्यात आलाय. पुढील महिन्यात सिंधुदुर्ग पुणे शिर्डी सेवा ही सुरू होणार आहे. सोमवारी सकाळी येथील विमानतळावर विमान दाखल झाले. त्यानंतर प्रवाशांचं स्वागत करण्यात आलं. दुपारी एक वाजून अकरा मिनिटांनी विमान बंगळूर येथे रवाना झाले व दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बंगळूर विमानतळावर पोहोचले. फ्लाय एक्क्याण्णव विमान कंपनीची सेवा सिंधुदुर्ग विमानतळावरून सुरू झाल्यानंतर या विमानतळाचे महत्त्व वाढेल अशी आशा व्यक्त केली जाते. I P एलचा रणसंग्राम बावीस मार्चपासून सुरू होतोय. या स्पर्धेत I P एलमधील महत्त्वपूर्ण संघ मुंबई इंडियन्स हार्दिक पांड्या यांच्या नेतृत्वाखाली सहभागी होणार आहे. मुंबई इंडियन्स संघाला खेळण्याआधी विश्रांती मिळावी यासाठी पूर्ण ताफा अलिबाग येथील रेडिसन रिसॉर्टमध्ये मंगळवारी दाखल झालाय. दोन दिवस हा संघ रिसॉर्टमध्ये राहणार आहे, त्यामुळे मोठा बंदोबस्त येथे तैनात करण्यात आलाय. अलिबाग गोंधळपाडा येथील रेडिसन रिसॉर्टमध्ये हा संघ दाखल झाला असून यावेळी रिसॉर्ट प्रशासनाने टीमचे पारंपरिक पद्धतीने स्वागत केले. तर आज हा संघ झिराड येथील एका खाजगी फार्म हाऊसवर राहण्यास जाणार आहे. यावेळी संघातील खेळाडूंसह प्रशिक्षक असा बावन्न जणांची टीम रेडिसन रिसॉर्टमध्ये दाखल झाली आहे. मुंबई इंडियन्स संघ रेडिसन रिसॉर्टमध्ये दाखल झाल्यानंतर रिसॉर्टमधील पर्यटकांची त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी लगबग सुरू होती. कोकणात शिमगोत्सवाला सुरुवात झाली असून ग्रामदेवतांच्या पालख्या भक्तांच्या भेटीसाठी घरोघरी येऊ लागल्यामुळे वातावरण भक्तिमय बनलं आहे. लांजा आगवे येथील श्रीदेव रवळनाथ आणि जुगाई देवीची पालखी रत्नागिरीत दाखल झाली आहे. सालाबादप्रमाणे रत्नागिरीतील सामाजिक कार्यकर्ते जितू शेट्टे यांच्या घरी श्रीदेवी आगवेकरीच्या पालखीचं ढोलताशांच्या गजरात आगमन करण्यात आलं. श्रीदेव रवळनाथ आणि जुगाई देवीची पालखी रत्नागिरीत सहा दिवस राहणार असून विविध भागातील मानाची घरे घेणार आहे. तर शेवटच्या दिवशी ही पालखी शहर पोलीस स्टेशनला भेट देऊन परतीचा प्रवास करणार असल्याचे भाविकांच्या माहितीसाठी सांगण्यात आले आहे.
देव खरा ओटी भरला नाही मेगडे घे होती कामात दिसते पल्ला पुरव दादावर दादा ओटी भरलेली आहे. पुढच्या जीवन म्हणतोय मेगडे घे.
सांभाळ आई तुझा आशीर्वाद.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.